नमस्कार श्रोते हो, पोथी वाचन या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आपण श्री दत्तगुरूंच्या कथाला सुरुवात केलेली आहे. त्यामधील ही आजची चौथी कथा. या कथेमध्ये श्री गुरूंनी रजकाला म्हणजेच परिटाला राजा कसे बनवले या कथेचे वर्णन आहे. चला तर कथेला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. श्रीपाद श्री वल्लभ स्वामी कुरवपुरी असताना एक रजक नित्य दर्शनाला येऊन भक्तीने नमस्कार करीत होता. त्यामुळे श्री गुरु प्रसन्न होऊन रजकाला सुखाने राज्यभोग भोग म्हणून आशीर्वाद दिले. तेव्हापासून तो संसार चिंता सोडून श्री गुरूंचे एकनिष्ठ शिष्य झाला. रोज सकाळी अंगण झाडून सडा घालीत होता. असे असता वसंत ऋतूमध्ये एक यवन राजा जलक्रीडेसाठी तेथे आला. त्याचे वैभव पाहून रजकाचे मन चंचल झाले. त्याचे विचारात ती श्री गुरुपाशी आला व श्री गुरुला नमस्कार केला. श्री गुरु त्याचे अंतरंग ओळखून त्याला म्हणाले, हे रजका, तू काय विचार करीत आहेस? तेव्हा तो तो म्हणाला, मी त्या राजाला पाहून तो कोणत्या देवाची पूजा केली आहे व कोणत्या देव गुरुची सेवा केली आहे म्हणून त्याला एवढे ऐश्वर प्राप्त झाले हे विचार करीत हो आहे, असे म्हटले. त्यावर लगेचच श्री गुरुने रजकाला राजा होऊन सर्व इंद्रिय तृप्त करण्यासाठी तू म्लेच्छ कुलात जन्म घे, तुला तेव्हा दर्शन देतो असे सांगितले. त्याप्रमाणे तो देह सोडून विदुरनगर विदुरानगरी राज विदुरानगरीचा राजा होऊन जन्मला. श्रीपाद श्री वल्लभाने दुसऱ्या अवतारासाठी अश्विन वद्य द्वादशी दिवशी तेथे अदृश्य झाले. तरी श्रीपाद श्री वल्लभ गुप्त रूपाने कुरवपुरास होते. आपले परमभक्त जे होते त्यांनाच ते दर्शन देत होते. श्री गुरूंच्या ठिकाणी अपार भक्ती म्हणूनच तुला श्री गुरूंचे चरित्र ऐकण्यास मिळाले. पुढे वल्लभेश नावाच्या ब्राह्मणाची कथा सांगितलेली आहे, ती आपण पुढील व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत.